शेतकरी चिन्हासह अपक्ष उमेदवार प्रकाश रेडेकर यांच्या प्रचाराला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. विनम्रतेने गावागावातील मतदारांच्या भेटीगाठी. सर्वसामान्य कष्टकरी जनतेसाठी नवा अध्याय सुरू करू, प्रकाश रेडेकर. सर्वसामान्य जनता आम्हाला विजयापर्यंत पोहोचवणार आहे, असं आत्मविश्वासाने प्रतिपादन करत चंदगड विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार प्रकाश रेडेकर यांनी शेतकरी चिन्हासह आपली भूमिका स्पष्ट केली. गेल्या वीस दिवसात पायाला भिंगरी बांधल्यासारखे गावागावात फिरत त्यांनी मतदारांच्या समस्या जाणून घेतल्या. प्रकाश रेडेकर हे बुगडीकट्टी गावातील सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार असून शेतकरी चिन्हासह कष्टकरी, शेतकरी आणि सामान्य जनतेचे प्रतिनिधित्व करत आहेत. कोणताही मोठा नेता किंवा सभा न घेता केवळ जनतेच्या विश्वासावर आम्ही या निवडणुकीत उतरलो आहोत, असं ते म्हणाले. शिनोळीपासून तिलारीनगर आणि केणीपासून आजऱ्यापर्यंतच्या प्रत्येक गावात रेडेकर यांचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. त्यांच्यासोबत असलेल्या कार्यकर्त्यांनी प्रचार यंत्रणा नेटाने राबवली असून लक्ष्मण केसरकर, गंगाराम अंबुलकर, जयानंद देसाई, सचिन पाचापुरे यांसारखे शिलेदार प्रचाराची धुरा सांभाळत आहेत. गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड या भागातील दौऱ्यादरम्यान रेडेकर यांनी गावोगावी जनतेला विकासाचं आश्वासन दिलं. मी सर्वसामान्य कष्टकरी कुटुंबातील आहे, त्यामुळे शेतकरी, कष्टकरी यांच्या समस्यांची मला जाण आहे. या निवडणुकीत जनतेच्या पाठिंब्याने नवा इतिहास घडवू, असं ते म्हणाले.